सुरगाणा तालुक्यात एकसष्ट ग्रामपंचायतीमध्ये पेसा दिन उत्साहात साजरा पेसा दिनानिमित्त अधिकारी वर्गाने पावरीच्या सुरावर धरला ठेका सुरगाणा दिनात ग्रामपंचायतीमध्ये पेसा दिन उत्साह साजरा करण्यात आला केंद्र शासनाच्या पंचायत राज मंत्रालयाने चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पेसा कायद्याला अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाल्याने पेसा दिनानिमित्त ग्रामपंचायतीमध्ये विविध उपक्रमांचे आयोजन करून पेसा दिन साजरा करण्याचे निर्देश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल उपमुख्य कार्यकारी डॉक्टर वर्षा यांनी दिले होते पंचायत राज मंत्रालयाचे अनुसूचित क्षेत्रामध्ये अंमलबजावणी ग्रामपंचायतीचे सक्षमीकरण करून कामकाजात अमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी पेसा कायद्याची जनजागृती व्हावी यासाठी तालुक्यात आदिवासी संस्कृतीचा जतन व संवर्धन करणे अबंध निधींचा विनियोग सूत्राप्रमाणे करणे यासाठी ठिकठिकाणी आयोजन करण्यात आले होते यावेळी नागरिक अधिकारी आणि पावरीच्या सुरावर संभाडच्या तालावर ठेकाधरीत मनमुरातपणे नृत्य करीत आनंद लुटला पंचायत समितीच्या आवारात वांगण येथील डोंगरमाऊली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते बारहे आदिवासी भगिनींनी तालावर ठेका धरला यावेळी गट विकास अधिकारी महेश पोद्दार यांनी पेसा कायद्याची सविस्तर माहिती नागरिकांना दिली पेसा दिनाचे महत्व सांगितले सहाय्यक गट विकास अधिकारी अण्णा गोपाळ गट शिक्षणाधिकारी अल्पा देशमुख तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणवीर सुदर्शन कारवाड डी के आबा विजय पचलोरे प्रवीण प्रशिक्षक श्रावण देवरे विस्तार अधिकारी रामचंद्र झिरवाड माधव गावित अशोक गावित अहिरे युवराज चौधरी पेसा तालुका व्यवस्थापक अनिल साबळे आदी उपस्थित होते